नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आज आहे संडे, त्याच्यामुळे आज स्पेशल बेत आहे मटण बिर्याणी. आणि सकाळी नाश्त्याला केले होते मी पोहे. आणि आज काही शॉर्ट व्हिडिओ वगैरे मला बनवायचं नाही, त्याच्यामुळे आज बनवणार आहे मी मटण बिर्याणी. तर ऑलरेडी मटण वगैरे आणून ठेवलेलं आहे. तर इथे मटण आणून ठेवलेलं आहे आणि इथे कांदे वगैरे मी काही साहित्य काढून घेतलेले आहेत. तर हे गावाकडचे कांदे आहेत, त्याच्यामुळे थोडेसे छोटे छोटे आहेत. लसूण वगैरे घेतलेला आहे. आणि इथे मला काही किचन वाटा थोडं साफ करायचं आहे, भांडी वगैरे घासून घ्यायचे, तर मी भांडी वगैरे आधी घासून घेते. आता माझी भांडी वगैरे घासून झालेली आहे आणि जरा स्वच्छता केली ना की पुढचा स्वयंपाक करायला जरा बरं वाटतं. आणि आता मी मटण हे काढून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी लसूण सोलून घेते आणि सर्वात आधी मी अद्रक लसूणची पेस्ट करून घेते. म्हणजे आपण मटणाला चांगलं मॅरिनेट करून ठेवलं ना की मटण छान मुरतं आणि बिर्याणीला सुद्धा छान टेस्ट येते. आता मी करून घेते अद्रक लसूणची पेस्ट. तर मी थोडंसं अद्रक टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना हे वाटून घेणार आहे. शक्यतो याच्यात पाण्याचा वापर करायचा नसतो, पण आहे ना हे थोडंसंच आहे, त्याच्यामुळे वाटलं जाणार नाही, त्याच्यामुळे मी ते थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि आता ह्याची मस्त मी बारीक पेस्ट करून घेते. तर आता इथे मी अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता ह्याच्यात टाकून घेते. थोडीशी पातळ झाली आहे पण ठीक आहे. आणि टाकायचे 2 चमचे दही, 1 चमचा घरगुती मसाला, पाव चमचा हळद आणि जिरा पावडर आणि टाकायचे चवीनुसार मीठ. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तळलेला कांदासुद्धा टाकू शकता, पण आम्हाला घरात कुणाला आवडत नाही तळलेला कांदा टाकल्यावर, त्याच्यामुळे मी नाही टाकणार आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता ह्याला मी मॅरिनेट चांगलं करून घेतलेलं आहे. आता ह्याला जवळजवळ पाऊण ते 1 तास असंच ठेवून द्यायचं आहे. आता ह्याला मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देते, तोपर्यंत आता मी कांदे वगैरे कट करून घेते. तर इथे दिलेला आहे मी श्रवणला कांदा कापायला, कारण की त्यालाच जास्त बिर्याणी आवडते आणि त्याला थराचीच बिर्याणी आवडते, अशी पुलाव वगैरे चालत नाही. तर खायचे तर म्हटलं काहीतरी तुला काम करावंच लागेल, त्याच्यामुळे त्याला म्हटलं तू कांदे कापून दे.
तर इथे कांदा वगैरे कट करून झालेला आहे आणि आता आपल्या मटणाला मॅरिनेट केलेला हा 1 तास झालेला आहे. तर आता मस्त याला आपण फोडणी देऊया. तर हा माझा टोप आहे ना जरा जाडच बुडाचा आहे, कारण बिर्याणीला थोडंसं जाड बुड असलं ना तर बिर्याणीमध्ये लागत नाही. तर आता टोप चांगला गरम झालेला आहे. आता याच्यात टाकून घ्यायचे 2 चमचे तेल. आणि 1 चमचा तूप. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यात टाकून घ्यायचे खडे मसाले. एक घेतलेली आहे दालचिनी, तमालपत्र, स्टारफूल आणि एक ही मोठी इलायची आणि 2 ते 3 लवंग आणि काळी मिरी. आणि टाकायचं आहे हिरवी इलायची, ही कुटून टाकलेली आहे. कुटून टाकल्यामुळे काय होतं, आपल्या बिर्याणीला आहे ना छान अशी सुगंध येतो. आणि आता टाकून घ्यायचा आहे उभा चिरलेला कांदा. आता कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये ना चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला ब्राऊन होतोपर्यंत परतत राहायचंय. तर कांदा सुद्धा आता चांगला माझा ब्राऊन झालेला आहे. हे बघा, चांगला परतून घेतलाय कांद्याला. आता ह्याच्यात टाकायचं बारीक चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटो पण आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला चांगला गाळ करून घ्यायचा आहे, तोपर्यंत ह्याला परतत राहायचंय. बघा कांदा टोमॅटो आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. आता ह्याच्यात टाकून घ्यायचं आपण मॅरिनेट केलेलं मटण. आता ह्याला चांगलं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. आणि ह्याच्यात टाकणार आहे मी बटाटा, कारण श्रवणला खास करून बिर्याणीतला बटाटा खूप आवडतो. आणि हे जे आहे ना आपण भांडं, ते धुवून थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण मटणाला शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये मटण आहे ना चांगलं शिजून घ्यायचं आहे. आणि आता टाकणार आहे थोडासा बिर्याणी मसाला आणि करणार आहे परत एकदा मिक्स. खास करून आहे ना मी बिर्याणी मसाला शक्यतो घरी करत असते, तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर एखाद्या दिवशी शेअर करेल. घरी आपण बिर्याणी मसाला जो करतो ना तर त्या मसाल्याने बिर्याणी खूप छान होते. तर आता झाकण ठेवून आहे ना आपण ह्याला थोडंसं शिजून घेणार आहे. तर आता इथे आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण इथे तांदूळ शिजवण्यासाठी पाणी ठेवून घेऊया. तर आता इथे मी ठेवून घेते पाणी.
तर आता ह्याच्यात टाकायचं 1 चमचा मीठ, खडे मसाले. आणि आता पाण्याला उकळी आली की मग आपण ह्याच्यामध्ये तांदूळ सोडून घ्यायचे. तर आता इथे पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये टाकून घेते मी धुतलेले तांदूळ. तर हे बघा, आपलं मटण चांगलं शिजलेलं आहे आणि ग्रेव्ही सुद्धा चांगली शिजलेली आहे आणि चांगलं तेल सुद्धा सेपरेट झालेलं आहे. आणि बरोबर तर बघा, आपला 80% तांदूळ चांगला शिजलेला आहे. तर आता याला मी काढून घेते. आणि आता मी ह्याला ह्याच्यावर टाकून घेते. तर आता इथे टाकून घ्यायची आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर. इथे मी काही कलरचा वगैरे वापर केलेला नाही आणि जर तुम्हाला तळलेला कांदा टाकायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. मला आवडत नाही कारण की तो नंतर आहे ना थोडासा गोड लागल्यासारखा होतो, त्याच्यामुळे मी नाही टाकत आहे. तर आता आपण इथे झाकण ठेवून आहे ना ह्याला 15 मिनटं बारीक गॅसवरती सगळं चांगलं शिजून घ्यायचं आहे. तर आपले इथे 15 मिनटं झालेले आहेत. आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि 10-15 मिनटं ह्याचं लगेच आपल्याला झाकण खोलायचं नाही आहे, कारण वाफ असल्यामुळे आतमध्ये सुद्धा त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते. तर आता हे मी उघडते झाकण. हे बघा, तांदूळ आपला किती परफेक्ट शिजलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे आणि ह्याच्यात कुठं तुकडा सुद्धा पडलेला नाहीये. एकदम परफेक्ट असं तांदूळ शिजलेला आहे. हे बघा, एकदम छान अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर इथे केलेली आहे कोशिंबीर. तर ही कोशिंबीर फक्त मी कांद्याचीच केलेली आहे. तर इथे आपली तयार झालेली आहे मस्त अशी मटण बिर्याणी संडे स्पेशल. तर आता मी जेवण करून घेते कारण आता वाजलेले आहेत 2. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. हे घे श्रवण.